Ramakrishna Hari. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मी दवाखान्यात गेलो होतो चॅरिटेबलला बायकोच्या पाच दातांना कॅप बसवायसाठी. तर सकाळी दहा वाजता गेलेलो, ते आम्ही बरोबर संध्याकाळी साडेसहा पावणे सात वाजता घरी आलेलो आहे. आणि त्या तेवढ्या प्रवासामध्ये बायकोच्या दाताच्या कॅप बसवताना भरपूर व्याप्ती झाली माझी. का तर तिला नेल्यानंतर पहिल्यांदा तिचे दात साफ करायला लागले आणि साफ केल्यानंतर तिचं दात साफ केल्यानंतर परत मग ऑनलाईन दीडशे रुपये भरायला लावले आम्हाला. दीडशे रुपये भरून झाल्यानंतर वरती गेलो, एक श्रावणी मॅडम म्हणून आहेत, सावली सावनी मॅडम सावनी मॅडम म्हणून नाव आहे त्यांचं. त्या सावनी मॅडमच्या जवळ गेलो ती की त्यांनी त्यांच्या पदरचे पैसे घालून कॅप आणून ठेवलेल्या होत्या. पाच हजाराच्या पाच कॅप आणलेल्या आणि त्या पाच कॅप त्यांनी आणून ठेवल्यामुळं ते गेल्यानंतर जे बसवायला चालू केलं, किती वाजता बसवायला चालू केलं सांगतो तुम्हाला, साडेबारा साडेबाराच्या दरम्यान चालू केलं बसवायला. ते स साडेबाराला चालू केल्यानंतर बारा पन्नासपर्यंत बारा पन्नास झाले, नुसत्या कॅप आत बसवल्या पाच दातांना आणि सोडून दिलं. त्यांनी कापसाचा एक बोळा दिला, नाही त्याच्या अगोदर बसवल्या आणि त्यांना सांगितलं की दहा पंधरा मिनटं तुम्ही त्या तशाच तोंडात धरून बसा, मग तुम्हाला कुठं टोचतंय जाचतंय, दात खाली वर घेताना त्यांनी चेक केलं की त्याच्यामध्ये थोडं असं आढळलं की कॅप थोड्या थोड्या उंच आहेत, कणकण कणकण थोड्या थोडेसे एकदम नॉर्मल नाकाच्या शेंड्यावर उंच असल्यामुळे त्यांनी ग्राइंडरने घासून व्यवस्थित करून परत त्या कॅप हा अशा दातात फिट केल्या वरच्या साईडला. परत हळूहळू ते मग कम्फर्टेबल ज्या वेळेला वाटायला लागलं त्यावेळेला त्यांनी सांगितलं हे असं तोंडात धरून बसा, मी जेवण करून येते. मग जेवायला गेले अर्धा तासांनी, त्यानंतर अर्ध्या तासाच्या आत आतच जेवायला त्यांची एक वाजता सुट्टी होती, सव्वा एक वाजले आमच्यामुळे त्यांना जेवायला जायला. परत ते जेवून आल्या की जेवून आल्यानंतर सव्वा एक वाजता त्यांनी ती थोर मंडळीनं आमच्या ते दातात तसंच धरलेलं कॅप त्यांच्या तोंडात की इकडे तिकडे हलून दिलं नाही. बोलत बोलत आम्ही नवरा बायको दोघं बसलेलो. बसलो असताना त्यांनी त्या कॅप तशाच तोंडात असताना मग तिला आधीमध्ये मी विचारलं, तुला काय त्रास होतोय का त्याचा, काही तुला चावताना वगैरे काय तकलीफ वगैरे काय होत्या का? तर म्हटली आता काय नाही, आता मग मग काय करूया, फिट करायला सांगूया का? मग म्हटली ठीक आहे चालतंय, फिट करायला सांगा. मग त्या मॅडम आल्या, मग त्यांनी ते एक लिक्विड घेतलं, त्याच्यात ते पांढरं सिमेंट दोन्ही मिक्स केलं चांगले आणि पट्टीनं पट्टी घेतली आणि त्या काचेवरती ते पावडर टाकली आणि ते लिक्विड आणि पावडर ते दोन्ही एकजीव केलं त्यांचं. पहिल्यांदा दाढीची कॅप आहे त्याच्यात भरलं ते दोन्ही दोन्ही साईडच्या ह्याच्यात खोळग्यातनी आणि मग ती दाढीची पहिली इकडची कॅप बसवली. कॅप बसवल्यानंतर परत नंबर आला दुसऱ्या कॅपचा, म्हणजे दाताच्या दो ती जोडीची बसवली दाढाची. त्याच्यानंतर इथला एक दात आहे, हा इथला इथल्या दाताचा नंबर आला. मग तो सेपरेट एकटा होता. मग तो परत पावडर घेतली, परत लिक्विड टाकलं, परत एकजीव सगळं केलं मिश्रण, परत त्या दाताच्या ह्याच्यात भरलं. भरल्यानंतर तो परत दात भरून परत इथं बसवला. तो बसवून झाला की मग परत असे समोरचे राहिलेले दोन दाताचा नंबर आला, दोन्ही पण त्याच पद्धतीनं भरले त्यांनी आणि व्यवस्थित बसवले. कापसाचा बोळा या साईडला मंडळीच्या आत घातला होता असा इथं इथं असा आतमध्ये, आणि ते बसवलं. बसून झाल्यानंतर मग एक कापस कापूस दिला आम्हाला, सांगितलं की दहा मिनटं हा तोंडात धरून बसा. मग आम्ही दोघं नवरा बायको बाहेर जाऊन बसलो. दहा ते पंधरा मिनटं तिने कापसाचा बोळा तोंडात धरला. परत आले आता परत सांगितलं आता तुम्हाला काय त्रास, मग काय नाही त्रास, व्यवस्थित झाले, सेट सेट झाले दात आहेत, सेट झाले व्यवस्थित. की परत मग आल्या बसलो. मग मला वाटतं चला आतमध्ये. मग आतमध्ये गेलो आम्ही. तर त्यांना जेवढं पेमेंट दिलं होतं त्यांनी पैसे दिलेले ते आम्ही त्यांना आपले पैसे दिले अडीच हजार रुपये, पाच सॉरी पाच हजार रुपये दिले. आणि पाच हजार दिल्यानंतर त्यांनी त्यांच्या पदरनं त्यांच्या कॉलेजवरनं दात मा त्यांच्या पदरनं बाहेरून कुठनं तरी दात कॅप मागवून घेतले होते आणि ते त्यांना पेमेंट देऊन टाकलं आम्ही. आणि पेमेंट दिल्यानंतर त्यांनी मग आमच्या पोरासाठी एक कॅडबरी एक दिली आम्हाला की न्या जाऊ बाळासनी तुमच्या. आणि त्यांना सांगितलं कधी तुम्हाला जर काय असं वाटलं बोर वगैरे झाला तर आमच्या घरी या आरामशीर, कधी आपण बसू, जेवण वगैरे बनवू मस्तपैकी. तर मॅडम म्हटलं ठीक आहे चालते, बघू, मला असं कधी कंटाळा आला काय झालं असं तर वाटलं आठवण आली तर मी येईन घराकडे तुमच्या, असं बो सांगून आले. आता बघू प्रश्न त्यांच्या आता त्यांच्यावर राहते, येणं न येणं त्यांच्या हातात. आणि बसल्यानंतर आणि त्याच्यात ऑपरेशन एक मेन डॉक्टरने केलं, ते टाळ्यात एवढं जाड असा एवढाच जाड एवढा जाड असा या इथं फोड होता मोठा, ते ऑपरेशन केलं, त्याचं फोडाचं ऑपरेशन केलं. आणि सुचित म्हणून आहे, सुचित सर आहेत, श्रावणी मॅ सावली मॅडम आणि सुचित सर दोघे एकदम जॉईन झालेत कॉलेजला शिकण्यासाठी. शिकण्यानंतर आता हळूहळू त्यांची डॉक्टरच्या स्वरूपात रूपांतर व्हायला लागले आणि त्या दोघांचं रूपांतर डॉक्टरच्या स्वरूपात होत असल्यामुळं त्यांनी लगेच हे करायला घेतलं. शिकत शिकत त्यांनी आत्ता सध्या आम्ही सकाळी येताना घरी यायच्या अगोदर येता वेळेस आम्ही सुचित सरांची गाडी, त्यांचं ऑपरेशन चालूच होतं, आम्ही तिथंच थांबलो, अर्धा एक तास थांबलो, काय सरांचं काय ऑपरेशन उरकना, क्रिटिकल असेल ऑपरेशन, आणि आम्ही निघून निघून आलो. आणि मग त्यानंतर आलो घरी निघून, मला सुचित सरांना फोन करून सांगू.
श्रावणी मॅडमने आम्हाला नोव्हेंबर महिन्यात बोलवले आहे, ऑक्टोबर सप आणि मग ते सुचित सरांची गाठ न पडल्यामुळे आम्ही तसे निघून आलो घरी. आणि घरी आल्यानंतर येताना बारक्याला चप्पल आणली, व्हाया आणल्या आणि गण्यादादाला कपडे आणले. बायकोनं तिच्या मामाकडनं कडनं पैसे घेतले होते, त्याच पैशावर सगळा कारभार झाला. आता बकरी विकायला तर बकरी विकली की त्या मामांच्या मामाला पैसे देऊन टाकायचं, सगळ्यातनं मुक्तता. जर हा व्हिडिओ तुम्हाला मित्रांनो आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.
मराठी. मराठी. मराठी.